म्हणत अ- अगं बाई, अरे थांब. किती घाई, तुझ्यापेक्षा घाई आम्हाला आहे, कारण ते शब्द आम्हालाही ऐकायचे. आई, आई या शब्दाची आतुरता आमच्याही कानाला लागली आणि म्हणून लात मारून जाणीव करून देतोयस, आम्हाला सुद्धा तीच आतुरता. नाटस गो, आता बाई सहन होत नाही. आई होण्याची उत्सुकता आमच्याही मनात लागली. एव्हा एकदा आमचा बाळ आमच्या कवी. अरे अरे थांब, अगं आ! आ!
सुमती, अगं ए सुमती,
आई गं! आ!
अरे अरे सावकाश, काय होतं?
आ! सावकाश.
बस तुम्ही
या काळात नाही आता सहन. आ!
सावकाश.
आ! आई गं! आ!
अरे अरे ज्यांना बोलविलं ते सुई राहिले तरी कुठं?
आ! आई आई गं!
जरा थोडा वेळ जरा
हो इलो आम्ही. वाईट योग्य वेळ नको.
बरं झालं, योग्य वेळी आला. प्रसंग आणीबाणीच आहे.
वाईट करू सोसूक सांगा, वाईट करू सोस इकडे
आ!
जरा जरा
वाईट करू जरा थोडं मी हे सांगते.
अहो नाही सर. आ!
नाट्यरसिक सन्माननीय सचिन कोचरेकर, जेसीबी मेकॅनिक, सन्माननीय सचिन कोचरेकर जेसीबी मेकॅनिक याचकडून कलागुणांचा गौरव करून पारितोषिक आले. त्यांचे आभार मानून बक्षाचा आनंदाने स्वीकार करते.
हो, इथं मला कळा सहन होत नाही.
काय नाही आता जातले, थांब मी असाय ना आता.
आ! आई गं!
ओ हात सोडा, हात सोडा तुम्ही.
आ! आई गं!
तुम्ही तुम्ही पकडा हो.
मी बघते काय काय औषधा दे रे माझ्या, औषधा
सावकाश.
अहो, सावकाश.
दे थांब. मी करून आणते.
आई गं!
तुया तुम्ही नको, मी काय ती लागता करतले मोकळी.
अहो, तुम्ही या ना, तुम्ही या ना.
थांब थांब. ओ तो माणूस आहे का गं?
माझा नवरा आहे तो, त्यांच्याशिवाय मी राहिले नाही हो.
आता ना नवरो हो तो माझा भाऊ मी हाडू.
नको.
हात सोड.
काय विचारताय तुम्ही?
ए, तुम्ही हसा नको.
हसू नको, सावकाश.
काय हसा त्याला पोर कितक्या नाजूक या.
हसत हसत जा.
हसत हसत जा हळूहळू बाई.
लवकर जरा लवकर.
दुखता वाईट कळसो.
बोलून बोलून माझी भीती वाटते.
लावला हळू
होय हो.
काय अनुभव तुम्हाला?
झालं पाच आता तुमच्याकडे. होय. येळ येळा येळा
अहो जरा विचारपूस करायला हवी.
ना आता बाहेर जा जाताना भिया नको.
आवाज जोरात येऊ लागला.
आ
हो
तडे मी नाही.
अहो, तुम्ही नको जाऊ.
अरे मेल्या, कोयतो काय थैले कोयतो असं असं.
काय? हो
अरे
आड्यावर
अरे तुझं भेका मेल्या कानात घालून मारा.
अरे खंय धांवतो? आ काय काय नाही.
ओ काय तुम्ही
ए, मेला चाल काय घ्यायला चाल.
धावा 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 घ्यायला आला.
त्या धावतच राहणार की काय?
अरे नाही पोरा फळी मारतो तुझ्या नको तुका मी बाबा करतो बाबा.
हो लक्ष द्या, हो तिकडं लक्ष द्या. तुम्ही हे काय तुमचं?
काय हा ह्या दिया
ओ देऊ यावं, हे कोणत्या केला हो? ओ देतो.
अगं वाय बघत राव.
ओ
ओके बाय. थांब थांब वाय बघ पोरा वरकडा घालायची. थांब वाय करू थांब झाला झाला. नको नको आता उठव.
येऊ.
यो काय भाया गेलो
ओ, तिकडं लक्ष तिकडं लक्ष द्या तुम्ही.
सगळं झालं. वाय वाय बघत राव.
तुम्हाला हवं ते देतो म्हणजे
ह्या काहीतरी कोळ काय चाला.
धाकटं घेऊन जातोय धाकटं वाय बघत राव. पेढे आणूक लाग पेढे.
तुम्हाला हवं ते आणून देऊया. तुम्हाला तुम्ही काय बोलत नाही?
नाही मी काय बोलणार नाही, यावरच आमचं दोन झाला आहे.
झाला झाला झाला.
अहो आनंद झाला. झालं
हा हा झाला झाला. काय
काय रे
काय हो, काय झालं?
मग गेलो काय काय कडे?
काय नाही, जिवंत आहेत अजून ते.
अरे कापूचा काय खायला?
मेला ह्याच्या डोळ्या फुटले.
अरे या कापूस या
अगो काय तुका गावना नाही सांगा, हैनी घ्यायला एकदा उरक आणि ये, उशीर झाले.
ह्याची मोटर आहे नाही.
मेला वकील खय
ओ जरा तिकडं लक्ष द्या.
आता खय खसला तरी काय नाही.
नाही
व्यवहार लागलो.
तिकडं
कोण नाही आता.
अरे मेला वाईट
घाबरू नका, अपेक्षा करू नका. आम्ही आहोत, आम्ही देतो.
आता काय नाही.
त्याका बाप माझ्या पाहिजे दिलोय.
या आता खंय जाता रानात
काय झाला का नाही कापूस उठला. आ गो, वो वो वो.
वकील आता ह्या करता. हा तुम्ही जाता
हो जात नाही हो, विचारतोय. काय झालं तुम्हाला?
हा
तुम्हाला काय, मी बाबा होणार आहे हो. आनंद.
ओगे बाय कांदा त्याचा कापूस घालून विसरलो. भावा जाते कोपरा बाय कोपरा घेऊन या बाना बाना. थोय ना थोय वडी बांधली ना थोय. वो पण आणि आ गो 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 काय रा, वो वो. ओगे बाय अनारात काय का बघू गत ना ढील माणूस काय घालता.
पहिलीच वेळ होतो, त्यामुळे जरा त्रास झाला.
पहिलीच वेळ असता. थांब थांब थांब. ओगे बाय होय गे होय हातीक लागला.
आता दमला आमचा.
हो काय
आता भरपूर गावताला.
हा
काय झालंय?
म्हणजे
कन्या की पुत्र ते विचारतोय.
धीर झाला धीर धीर.
काय? ओ आनंदी आनंद.
वो वो
अगं आपल्याला मुलगा झाला.
कुणाला काही हवं पाहिलंच ना, देवानं आपल्याला हवं ते दिलंय.
ओ बायू, ओ बायू,
आता चिंताच मिटली.
सारा त्रास मी यासाठी सहन केला.
ओ बायू, ओ बायू, आता ना तुका
हो त्रास हो खूपच हो.
तुम्हाला नाही समजणार.
तुका जिऱ्याचो काढो द्या.
नाही, बाईपण काय असते तुम्हाला नाही समजणार. त्याच्यासाठी बाईचा जन्म घ्यावा लागतो.
ए जा जा, मेथीची पेज हाड जा, जा
आता ते जातले काय का देवारात.
आम्ही तुम्ही फक्त सांगा, मी आम्ही करतो. पण
मेथीची पेज, मेथीची
आमचे सेवक आहेत ना, आमचे सेवक आहेत, त्यांना सांगून
वर बघ कसा झाला का आमचं हो बघ, आमचा या भेरा मिळाला काय नाही
हा तेरा बाई, आता तेरा मला खात रात्रीचा खाऊ नको तो
बघ ना बघ.
आमचा मुलगा तरी आमच्या जवळ द्या.
करशी. आता ती
ओके बाय, थांबा बाय, तो खुशाचो हा
आता भानगडीत पडा नको ती. आता त्याच्या घेऊया आधी.
तू जरा
हा,
सांभाळ्या कसा.
थोडा त्रास होतो.
अरे अरे ह्या जीर झालो खरो, पण हो पोर माका बरो दिसना ना.
कदाचित जमिनीत असल्यामुळे असेल.
लोक अंगासून रकात पू व्हावता मेरे सबन डोळे उघडणार नाही, रडाक नाही, काय नाही.
देवाची
ती कडे आम्ही जाऊया.
काय तिकडे बघ पोरा, झोप रकात पू कसो जखमे झाले बघ पोरा.
आता
डोळे उघडले नाही, रडाक नाही. आता औषध काय सांगले तर औषध परान बिरान झालं तर माका भय जाऊया का सांगते लगेच का तू आता
त्याच्या आधी आम्ही जाऊया. त्या सांगात नको ती काय आता.
अहो झालं का? आता तरी बाळाला द्या, द्या ना.
दिते मी तुमचं घ्या तुमचं जी बघा गुढी हात चालू चालू सांगता, गुढी हात झाला चालू गरम. हा हा
आता काहीतरी गावताला
फुलावले ती होतो लोक लोकांक असो पोर झाला म्हणून काय मागते लुई झाला.
सुमती, सुमती,
काय जेवते?
कसा दिसतोय? तुमच्यावर गेलाय की माझ्यावर गेलाय?
बाळ डोळे उघडत नाही का? सुमती,
काहीतरी काय बोलते. माझ्या माझ्या जवळ द्या.
बाळ रडला सुद्धा नाही. आई, सावकाश.
पहा ना, अगदी तुमच्यावर गेलाय हा त्याचा चेहरा.
काय
स्वामी काय
काय
आपण बोलतोय पण त्याच्या कानी काही शब्द पडत नाही.
नाही का?
तो रडतोय पण त्याच्या मुखातून आवाज येत नाहीये.
नाही का? आपला हात हलवत नाही.
आपण हात हलवतोय पण त्याला काही दिसत नाही. म्हणजे आपला
माझ्या संवेदना काहीच होत नाही का? काय रे भगवंता,
का रे भगवंता, एका स्त्रीच्या जीवनाची चेष्टा मानिली. काय काळीचा दुर्दैव.
पदरात घातलेलं डोळे असून अंधत्व प्राप्त झालं, कान असून ऐकायला येत नाही, साऱ्या अंगात रक्त एकसारखं वाहतंय. देवा का रे चेष्टा मांडलीस का देवा?
काय
देवा
काय भगवंता, कार्य निष्ठुर कठोर कार्य.
दुबळी मी का झाले, दुबळी मी का झाले, दुबळी मी का झाले, दुबळी मी का झाले, अशी अभागी जन्मा आले.
काय कोण
देवा काय दुर्दैवता,
काय आमच्या नशिबी दिलाय.
अशी अभागी अशी अभागी अशी अभागी जन्मा आले, जन्मा आले, जन्मा आले, दुबळी मी का झाले, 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 दुबळी.
सुमती
काय काहीच्या हृदयाची थट्टा.
नाही बाई, उठ
कोण मला आई म्हणणार?
उठ
बाळ असून या बाळाचं सुख सुद्धा मी आनंदाने नाही घेऊ.
सुमती,
मला आई म्हणून हा हक्क सांभाळणार.
नाही आपल्या नशिबी. कारण देवाच्या मुखातील शब्द संतती मिळेल पण ते संतती सुख नाही मिळणार.
काय असं हे संतती सुख उपयोगाचं आहे?
आ नारद मुनींच्या मुखातील शब्दावर विश्वास ठेवला, अति सख्या हनुमंताचा व्रतही केला आहे, पण ते व्रत जर का निष्फळ ठरलं असेल, आता जगण्याचा अधिकार नाही देवाचा. आपल्या बाळासह आपल्या दोघांचा
कल्याण कल्याण
तेव्हा माणसानं अपेक्षा धराव्यात आणि त्या अपेक्षा देवानं पूर्ण कराव्यात.
हम्म हम्म
मग देवा त्या अपेक्षा धरूनच आम्ही व्रत आचरणात आणलं, त्याचं काय
ज्या अपेक्षा धरून या सख्या हनुमंताचं व्रत तू आचरणात आणलंस, अपेक्षेचा अपेक्षा भंग मी कधी करणार नाही.
काय उपयोग आहे देवा त्याचा?
चिंता मुळीच करू नका.
देवा क्षमा कर, तुला नमस्कार करण्याची सुद्धा इच्छा या आईच्या मनात नाहीये रे.
माऊली,
एका आईची लाजीरवाणी थट्टा का वाढली देवा का?
अगं तुम्हाला
तुझ्यापेक्षा निपुत्रिकाचा कलंक होता तो या विश्वात फार बरा होता रे.
संतती प्राप्त झाली, पण त्या संततीपासून सुख तुम्हाला प्राप्त होणार नाही आणि म्हणून स्वतःच्या नशिबाला तुम्ही दोष देता.
अगदी खरंय.
दोष देऊ नका. सख्या हनुमंताचं व्रत तुम्ही केलं, अर्थात त्या व्रताचं फलित मी तुम्हाला प्राप्त करून देणार आहे.
हो, अशा प्रकारात
ज्या देवतेनं तुमच्या बाबतीत हा अन्याय घडवलाय, त्या अन्यायाला वाचा हा सखा हनुमंत फोडणार आहे. तुम्हाला न्याय तर देणारच आहे, पण या तुमच्या बाळाचं हे आयुष्य, सुदृढ आयुष्य मी त्याला प्राप्त करून देणार आहे.
कधी
हे शुद्ध बुद्धी, आतापर्यंत फक्त केवळ शनिवारी तुम्ही या सख्या हनुमंताचं व्रत करत होता, पण आता याच्या पुढे तसं न करता प्रतिदिनी या सख्या हनुमंताचं व्रत करा. आणि ते किती दिवस माहितीये का?
किती दिवस बरोबर
शंभर दिवस. त्या शंभर दिवसात मी तुम्हाला न्याय देणार आहे. हा या सख्या हनुमंताचा शब्द आहे आणि तो शब्द माझ्या प्रभूच्या आशीर्वादानं मी निश्चितच सत्यावर पुरवणार आहे.
आशेचं किरण एक म्हणावा.
आशेवर जगण्यापेक्षा दुसरा पर्याय आमच्याजवळ नाही.
तेव्हा आता फक्त अगदी शंभर दिवस सगळ्या हनुमंताचं व्रत करा. सावकाश.